हॅलो एव्हरीवन, काय आहे गुड पॅरेंटिंग? आज आपण या टॉपिकवरती बोलणार आहोत. मुलांचा हृदय खूप कोमल असतो आणि स्वच्छ असतो, निर्मल असतो. पालक लोकांना हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. पण तुम्ही कधी या विषयावरती डीप स्टडी किंवा विचार केला आहे का, की नाही केलाय? मुलांना चांगले संस्कार देणं एक आईबाबाचं कर्तव्य असतं. त्यांना तो एक खूप कोमल मातीचा घडा आहे. जसं तुम्ही त्याला आकार देणार, जसं त्याचे माइंडमध्ये तुम्ही गोष्ट बसवणार, तसंच ते पुढं फॉलो करणार आहे.